नमस्कार, बातमी आहे अक्कलकोट तालुक्यातील चपळगाव येथील. अक्कलकोट तालुक्यातील चपळगाव येथे जय वाल्मिकी तरुण मंडळाच्या वतीने चपळगावच्या सीमोल्लंघन कट्टा परिसराची स्वच्छता करण्यात आली. या स्वच्छता मोहिमेत गावच्या सरपंच सौ वर्षा भंडारकवटे व सामाजिक कार्यकर्ते सिद्धाराम भंडारकवटे व उपसरपंच गणेश कोळी हे सुद्धा या स्वच्छता मोहिमेत सहभागी होत शेवटपर्यंत त्यांनीही यांच्यासोबत काम केलं. अक्कलकोट तालुक्यासह सोलापूर जिल्ह्यासह महाराष्ट्राला मुसळधार पावसाने अक्षरशः झोडपून काढलं. शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालं. हे सर्व दुःख मनामध्ये साठवून नवरात्रोत्सव उत्साहात व भक्तिमय वातावरणात संपन्न व्हावा या स्वच्छ भावनेतून जय वाल्मिकी तरुण मंडळाच्या कार्यकर्त्यांनी चपळगावच्या सीमोल्लंघन कट्टा परिसराची स्वच्छता केली. सरपंच पदाची धुरा सांभाळल्यानंतर चपळगावच्या इतिहासात पहिल्यांदाच सीमोल्लंघन कट्ट्याची निर्मिती सामाजिक कार्यकर्ते सिद्धाराम भंडारकवटे यांच्या संकल्पनेतून साकार झाली. याच ठिकाणी दसऱ्याच्या दिवशी सोने लुटण्याचा कार्यक्रम हजारो नागरिकांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात संपन्न होतो. त्यामुळेच जय वाल्मिकी तरुण मंडळाच्या कार्यकर्त्यांनी येणाऱ्या भाविक भक्तांना याचा त्रास होऊ नये म्हणून या संपूर्ण परिसराची स्वच्छता केली. या स्वच्छता मोहिमेत जय वाल्मिकी तरुण मंडळाचे सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. जय वाल्मिकी तरुण मंडळाच्या या संकल्पनेची सर्व स्तरातून कौतुक करण्यात येत आहे. सर्वसामान्यांसाठी व्यासपीठ म्हणून काम करणाऱ्या हॅलो सोलापूर न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉन क्लिक करा. जिल्ह्यातील मोजक्या निवडक व महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी हॅलो सोलापूर न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.